महाराष्ट्राची प्रगती जग बोलतं, पण एक कटू सत्य लपलंय. भ्रष्टाचारात आपण अव्वल आणि पुणे लाचखोरीत पुढे. होय, आज आपण एका गंभीर विषयावर बोलूया, भ्रष्टाचार, जे आपल्या सर्वांच्या जीवनाला थेट प्रभावित करतो. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार महाराष्ट्राने सलग तिसऱ्या वर्षी देशात भ्रष्टाचाराच्या केसेसमध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे. गेल्या वर्षी एकूण सातशे त्रेसष्ट केसेस नोंदवल्या गेल्या, ज्यात देशभरातील एकूण अकराशे एकोणचाळीस केसेस मधील सदुसष्ट टक्क्यांच्या जवळपास होते. विशेष बाब म्हणजे पुणे आपले सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र लाचखोरीत देशात अव्वल आहे. याचा अर्थ काय? हे आकडे धक्कादायक आहेत. दोन हजार एकवीस मध्ये सातशे पंधरा केसेस होत्या, दोन हजार बावीस मध्ये सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस मध्ये सातशे त्रेसष्ट पर्यंत वाढ. दुसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेश आहे, जिथे केवळ दोनशे सोळा केसेस आहेत, तर हरियाणा एकोणचाळीस, आसाम एकतीस आणि जम्मू काश्मीर सत्तावीस केसेससह खाली आहे. पुण्यासह अठ्ठावीस केसेस राज्यातील सर्वाधिक, तर नागपूर आणि मुंबई दोघांकडे प्रत्येकी बारा आहेत. देश पातळीवर कोइंबतूर एकशे अडुसष्ट आणि चेन्नईकडे एकशे बत्तीस केसेस आहेत. मित्रांनो, हे आकडे दाखवतात की भ्रष्टाचार हा आपल्या विकासाला खीळ घालणारा कर्करोग आहे. सामान्य माणसाच्या लायसन्स पासून ते मोठ्या प्रकल्पापर्यंत तो प्रत्येकी क्षेत्रात शिरला आहे. पण याला थांबवणे शक्य आहे. लाच मागितली तर घाबरू नका. भ्रष्टाचाराविरुद्ध यंत्रणेकडे तक्रार करा आणि स्वतःचा आवाज उठवा. महाराष्ट्राला शंभर टक्के भ्रष्टाचार मुक्त बनवणं सध्या गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि अशाच नवीन अपडेटसाठी फॉलो करा न्यूज डॉट.